मुंबईमध्ये शिवसेना भवनासमोर Modi original brand, फिर एक बार मोदी सरकार अशा आशयाची बॅनरबाजी. आज नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा दिल्लीत पंतप्रधान पदाची शपथ घेणार असून यासाठी देशभरात मोठ्या प्रमाणात महायुतीकडून बॅनरबाजी करण्यात आलेली आहे. तर मुंबईमध्ये शिवसेना भवनासमोर मोदी ओरिजिनल ब्रँड अशा आशयाची बॅनरबाजी, तसेच कल्याणमध्ये सामना कार्यालयाच्या बाहेर भाजपची बॅनरबाजी दिसून येत आहे. तर दुसरीकडे सामना कार्यालयाबाहेर परिसरात महायुतीकडून मोदींच्या बॅनरबाजीतून महाविकास आघाडीसह उद्धव ठाकरे आणि संजय राऊत यांना डिवचणारे बॅनर लावण्यात आले आहेत.